ते पाणी कुठं आणलं तू?
हॉटेलचं माझं आलं भरून आणलं का बाबा?
नाही, ते नाही का, तसं नाही.
प्लॅनचं आणलं आपलं पाणी.
प्लांटचं तरी आण, नाही तर घरात नाही.
हा, तेच पाणी, बोरचं पाणी. तर प्लांटवरून भरून आण जा. ते पाणी वतून दे आणि प्लांटवरून पाणी भरून आण. पटकन पळत जा.
काय नाही. काय राव, मोठा माणूस दरे बाळा, तू नारळ तरी धर.
नमस्कार, माझं नाव धीरज दीपक बुरदवडे, राहणार रानबाई माळा, चाकण. आज आम्हाला या ठिकाणी बोर घ्यायचा होता, तर आम्ही या ठिकाणी सरांना बोलवलं होतं, प्रशांत सरांना. तर त्यांनी या ठिकाणी आम्हाला पॉईंट दिला आहे. त्यांच्या अंदाजाने 1 ते 2 इंच पाणी लागू शकतं.
एक हां, 1 ते 1.5च धर, 1, 1.25 ते 1.5च धरू आपण. त्याच्यापेक्षा जास्त मी म्हणणार नाही. फक्त खोली तिथपर्यंत पोचणं गरजेचं आहे. खोलीची तयारी असावी असं माझं मत आहे, कारण बिल्डिंग पण मोठी आहे. बाजूला दाखव. या सगळ्या बिल्डिंगला पाणी लागणार आहे, त्यामुळं पाणी खोली असणं गरजेचं आहे. आणि पाणी दाखवते 1, 1.25 ते 1.5 इंच पाणी दाखवते. प्रत्यक्षात तेवढं निघाल असं सांगता येत नाही, पण 1 इंच तरी काय धरायला काहीही हरकत नाही.
नमस्कार, <clears throat> माझं नाव धीरज दीपक बिरदवडे, राहणार रानबाई माळा, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे. काल मला प्रशांत कुंभार सर यांनी बोरवेलच्या पॉईंटसाठी 3 जिरेला साठी पॉईंट दिला होता. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं 1 ते 1.5 इंची पाणी लागेल. या ठिकाणी मला कमीत कमी 2 ते 2.5 इंची पाणी या ठिकाणी लागलेलं आहे. त्याबद्दल मी सरांचे मनपूर्वक आभार मानतो. लोकेशन रानबाई माळा, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे.